चंद्रे तालुका राधानगरी येथे सोळा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक सागर बापूसो पाटील साहेब, उद्योजक उत्तम बापूसो पाटील साहेब, श्री बापूसो कृष्णा पाटील, चंद्रे तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Gurukrupa bellows private limited, Pune. Chess association कोल्हापूरच्या मान्यतेने विझार्ड चेस क्लबने आयोजित केलेल्या द्वितीय भाऊसाहेब गणेश देशपांडे कोडणीकर स्मृती खुल्या भव्य बुद्धिबळ स्पर्धेला जरगनगरमधील श्रीकृष्ण सरस्वती मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयेची एकूण रोख बक्षिसासह चोपन्न चषक व सत्तर मेडल्स अशी एकूण एकशे शेहेचाळीस बक्षिसे असलेली आजपर्यंतची सर्वात मोठी रोख रकमेची स्पर्धा कोल्हापुरात होत आहे. बेळगाव, गोवा, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, चिपळूण, सिंधुदुर्ग, गोवा, Sangli, जयसिंगपूर, इचलकरंजी, वारणानगर व स्थानिक कोल्हापूर येथील नामवंत जवळजवळ एकशे ऐंशी बुद्धिबळपटूंनी सहभाग नोंदवला आहे. यापैकी सत्तर बुद्धिबळपटू आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन उद्योजक पद्माकर सप्रे, क्रीडा प्रतिष्ठान कोल्हापूरचे अध्यक्ष बाळ पाटणकर व प्रसिद्ध ज्येष्ठ डॉक्टर मोहन धर्माधिकारी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून बुद्धिबळाच्या पटावर चाल करून करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर कोल्हापूर जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक अरुण मराठे, श्रीपाद वैद्य, अमोल देशपांडे, धीरज वैद्य, सूरज वैद्य, प्रशांत गांधी, आंतरराष्ट्रीय पण भरत चौगले, मनीष मारुलकर व अनिश गांधी उपस्थित होते. या स्पर्धा स्विस लीग पद्धतीने जलद बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार एकूण नऊ फेऱ्यात होणार आहेत. आज झालेल्या स्पर्धेच्या पाचव्या फेरीनंतर अग्रमानांकित आंतरराष्ट्रीय मास्टर कोल्हापूरचा समेत शेटे, द्वितीय मानांकित गोव्याचा मंदार लाड, तृतीय मानांकित कॅन्डिडेट मास्टर कोल्हापूरचा अनिश गांधी, चौथा मानांकित रेंदाळचा श्रीराज भोसले, तेविसावे मानांकित कोल्हापूरची शर्वरी कबनूरकर व पन्नासावा मानांकित चिपळूणचा ओंकार सावर्डेकर हे सहा जण पाचपैकी पाच गुण मिळवून आघाडीवर आहेत. पाचवा मानांकित सातारचा उमेश कुलकर्णी, सहावा मानांकित कोल्हापूरचा ऋषिकेश कबनूरकर, सातवा मानांकित कोल्हापूरचा आदित्य सावळकर, आठवा मानांकित सातारचा अनिकेत बापट यांच्यासह एकूण सव्वीस चार गुणांसह द्वितीय स्थानावर आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.